नाही नाव.
असं कसं रे बाळ?
अरे बाळा, नंतर तू नाव विचारलं.
19 रोजी केली आणि कोल्हापुरात चित्रपट व्यवसाय सुरू झाला. कोल्हापुरातल्या ह्या चित्रपट व्यवसायानं किती पुढं आपली कीर्ती गाजवली हे सगळ्यांना माहीतच आहे. तर त्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते नटश्रेष्ठ बाबुराव पेंढारकर आणि पेंढारकरांनी जो हा चित्रपट व्यवसाय सुरू केला त्याचा वर्धापन दिन म्हणून दर 1 डिसेंबरला हा एक महोत्सव म्हणून, एक विशेष दिन म्हणून साजरा करावा. कोल्हापूरचे ज्येष्ठ कलाकार चित्रतपस्वी आनंदराव पेंटर यांनी संकल्पना केलेला कोल्हापुरात चित्रपट व्यवसाय सुरू करायचा, त्याचं मूर्त स्वरूप त्यांचे सहकारी, त्यांचे बंधू कलामहर्षी बाबुराव पेंटरांनी 1 डिसेंबर 1919 रोजी या परिसरात चित्रीकरण करून आणि महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना करून कोल्हापुरात चित्रपट व्यवसायाचा प्रारंभ केला. त्याला आज 94 वर्ष होत आहेत. 1 डिसेंबर 1919ला त्यांनी चित्रपट सुरू केला. पहिला चित्रपट सैरेंद्री आणि हा मूकपट होता. तोपर्यंत चित्रपटांना ध्वनीची जोड मिळाली नव्हती. आणि पुढं या बाबुरावांच्या ह्या महाराष्ट्र फिल्म कंपनीतून अनेक चित्रपट तंत्रज्ञ कलाकार निर्माण झाले. अनेकांनी आपल्या कंपन्याची स्थापना इथं केली. प्रभात फिल्म कंपनीसारखी जागतिक कीर्तीची फिल्म कंपनी या जवळच इथंच सनगर गल्लीत मंगळवार पेठेत सुरू झाली होती आणि त्यांनी अत्यंत लोकोत्तर किंवा जागतिक कीर्तीचे असे चित्रपट काढले. पुढं त्या कंपनीचं स्थलांतर पुण्याला झाल्यानंतर राजाराम महाराजांनी कोल्हापूर सिनेटोन नावाचा स्टुडिओ काढला, तोच आजचा जयप्रभा स्टुडिओ. तिथेही बरीच चित्रपट निर्मिती झाली. त्यांचं बघून अक्कासाहेब महाराजांनी त्यांच्या थोरल्या भगिनी त्यांनी बाबुराव पेंटरांच्या नेतृत्वाखाली शालिनी स्टुडिओ, शालिनी सिनेटोन काढला. तिथेही भरपूर चित्रपट निर्मिती, कलात्मक चित्रपट निर्मिती. अशा ह्या चित्रपट निर्मितीतून पुढं या कोल्हापूरनं, या छोट्याशा शहरानं भारतीय चित्रपटसृष्टीला अनेक कलाकार दिले.
पहिला भारतीय बोलपट जो आलम आरा, त्याचा हिरो हा कोल्हापूरचाच होता, मास्टर विठ्ठल. त्या विठ्ठलरावने तर आपलं एक युग हिंदी सिनेमातच काय, मराठी सिनेमातही गाजवलं. भालजी पेंढारकरांच्या अनेक ऐतिहासिक चित्रपटात त्यांनी कामं केली. आणि आज तर कोल्हापुरात सातत्यानं चित्रपट निर्मिती होत असते. आज कोल्हापुरातही नवनवीन चित्रपट निर्माते होत आहेत आणि आज महाराष्ट्र शासनाच्या या आर्थिक पाठबळामुळं ही इथली चित्रपटसृष्टी बहरेल. आणि जर चित्रनगरी लवकरात लवकर सुरू झाली तर या चित्रपट निर्मितीला, कोल्हापुरातल्या चित्रपट निर्मितीला उधाण येईल असं मी म्हणतो. तेव्हा कोल्हापुरातली चित्रपट नगरी लवकरात लवकर सुरू व्हावी अशी माझ्यासारख्याची इच्छा आहे. आणि गेले 50 वर्षे मी जो चित्रपट व्यवसायात वावरतोय त्या ह्याला कुठंतरी त्या वावरण्याचं कृतार्थ जीवन होईल असं मला वाटतं.
भारतीय चित्रपटसृष्टीचा सोनेरी इतिहास लिहिताना कोल्हापूरच्या बाबूराव पेंटर आणि आनंदराव पेंटर यांना कदापिही टाळता येणार नाही. बाबूराव पेंटरांची महती सांगताना मी नेहमी असं म्हणतो की बाबूराव पेंटर हे कला शिक्षक किंवा हे चित्र विद्यापीठ होतं. त्यांचे विद्यार्थी कोण, तर चित्रपती व्ही शांताराम, चित्रमहर्षी भालजी पेंढारकर, चंद्रकांत मांढरे हे असे विद्यार्थी जिथं होते तिथला शिक्षक किती मोठा. त्यामुळं भालजी पेंढारकरांसारखा माणूस ज्या कार्यशाळेतून बाहेर पडला आणि बाबूराव पेंटरांनी जी कार्यशाळा निर्माण केली आणि कलाकार तंत्रज्ञ निर्माण केले, त्यांना खऱ्या अर्थानं मानवंदना द्यायची असेल तर कोल्हापूरच्या प्रत्येक कलाकार तंत्रज्ञानं कोल्हापूरचा चित्रपटसृष्टीचा परंपरा आहे, इतिहास आहे, तो जोपासत नवीन काहीतरी निर्माण करण्याची शपथ आजच्या ह्या चित्रपट दिनी दिवशी घेतली पाहिजे. पण दिग्दर्शक आहे की माझा जन्म कोल्हापूर कलानगरीत झाला आणि चित्रपट महामंडळाचा अध्यक्ष असताना मला या मानस्तंभाबद्दल काहीतरी सेवा करता आली. पण आता चित्रपटसृष्टीचा इतिहास सांगत बसण्यापेक्षा चित्रपटसृष्टी आपल्याला जतन केली पाहिजे आणि ती कार्यातनं जतन केली पाहिजे या मताचा मी दिग्दर्शक आहे. जोपर्यंत चित्रनगरी होत नाही तोपर्यंत कोल्हापूर चित्रपटसृष्टीचा इतिहास सांगत बसण्यापेक्षा इथून पुढे काय घडणार आहे यावर बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. तर महाराष्ट्र शासनानं सर्वप्रथम चित्रनगरी जोमानं सुरू करावी, नवनवीन कलाकारांना संधी मिळावी, नवीन नवीन तंत्रज्ञ इथं यावेत, हीच खऱ्या अर्थानं 1 डिसेंबर साजरा करण्याची आम्हा सर्वांची ती एक जबाबदारी राहील.
आज ह्या निमित्ताने मला बोलायला संधी मिळाली आहे. मी बाबूराव पेंटरांची कन्या असून मी स्वतः स्वतः चांगली चित्रकार पण आहे. आणखीन मला असं वाटतं की आता हे जे त्या लोकांनी पूर्वी हा पाया रचला आहे त्याच्यावरती ह्या लोकांनी त्याचे पुन्हा पुष्कळ सिनेमे चांगले काढून वाढवावा. त्यातल्या त्यात कलात्मक चित्रपट बाबूराव पेंटरांनी काढले तर तसेच आता पण परत काढले जावेत असं मला वाटतं. पूर्वीच्या लोकांनी जे केले ते आत्ताच्या लोकांनी व्यवस्थित पुढे वाढवावं, त्यांना नवीन नवीन त्यात प्रयोग करावेत, आणखीन असंच पुढे वाढत राहावं.
हां, मला माझ्या कोल्हापूर भूमीबद्दल खूपच आदर आहे, ज्या भूमीमध्ये मला आज कलाकार म्हणून एक प्रसिद्धी मिळाली आहे.
आज बाबुराव पेंढारकर यांनी या ठिकाणी फिल्म सुरू केलं आणि त्यांच्यामुळंच आज आम्हाला या भूमीमध्ये कलाकार म्हणून कामं मिळाली. आज मी आनंदी आहे आणि अशीच ही कला जोपासली जावी आणि कोल्हापुराला प्रसिद्धी मिळावी, कोल्हापूरच्या कलाकारांना भरपूर कामं मिळावी, ही माझी शुभेच्छा आणि माझी मनोकामना आहे. मी बरेच पिक्चर केलेले आहेत, चल रे लक्षा मुंबईला, लेक चालली सासरला. आत्तासुद्धा मी काम करतेच आहे आणि यापुढेही करत राहणार आहे. तरी तुमचा सर्वांचा मला शुभेच्छा असाव्यात, आशीर्वाद असावा.